आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जागतिक महिला दिनानिमित्त डॉक्टर पंजाबराव कथे फाउंडेशनतर्फे महिलांकरता आरोग्यविषयक मोफत मार्गदर्शन व तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये सुमारे शंभर महिलांच्या हिमोग्लोबिन, मॅमोग्राफी, ओपीजी, दंत तपासणी व सोनोग्राफी इत्यादी विविध चाचण्या मोफत करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर पंजाबराव कथे आणि संचालिका रेडिओलॉजिस्ट डॉक्टर पिंकी कथे यांसह डॉक्टर रश्मी घोलप, डॉक्टर इम्रान शेख, डॉक्टर रुखसार शेख, डॉक्टर आशिष चव्हाण, डॉक्टर मुक्तांजली पोथरकर, शुभम बडेरा, तेजल बडेरा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्रोफेसर डॉक्टर पंजाबराव कथे यांनी रेडिओलॉजी, पॅथॉलॉजी आणि फिजिओथेरपी पॅरामेडिकल क्षेत्रातील कोर्सेस बरोबरच विद्यार्थ्यांनी नर्सिंग क्षेत्रातील कोर्सेस करून वैद्यकीय क्षेत्रात करणे हे शंभर टक्के फायद्याचं ठरणार असल्याचं सांगितलंय. विशेषतः एक स्त्री ही आई, पत्नी आणि बहीण अशा विविध रूपातून कायमच आपल्या कुटुंबासाठी धावत असते. अशावेळी त्यांचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. हीच गरज ओळखून डॉक्टर पंजाबराव कथे फाउंडेशननं विविध मोफत तपासण्या करून महिलांचा सन्मान केल्याबद्दल डॉक्टर रश्मी घोलप, डॉक्टर पंजाबराव कथे फाउंडेशनचे विशेष कौतुक केले. आधुनिक काळात पॅरामेडिकल स्टाफचे वाढते महत्त्व आणि त्यांचे वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर आशिष चव्हाण यांनी उपस्थित पालकांशी संवाद साधला. स्त्रियांनी आपले आरोग्य कसे जपावे व सकस आहार कसा असावा याबद्दल डॉक्टर मुक्तांजली पोथरकर यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर इम्रान शेख यांनी दातांची काळजी घेणं कितपत महत्त्वाचं आहे यावर प्रकाश झोत टाकला. कार्यक्रमाचं नियोजन व व्यवस्थापन प्रोफेसर अमृता भालेराव यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर कथे पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रोफेसर दीपा पाटे यांनी केले. आभार प्रदर्शन मोनाली चौधरी यांनी केले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, जुन्नर, पुणे.